नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण तीस ऑगस्ट रोजीचा चाळीसगावचा बैल बाजार दाखवतोय. अ, सध्या लंपी आजाराची साथ चालू आहे, त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील अ, जेवढी अ, बैलांचे बाजार असतील, गाईंचे बाजार आहेत, ते बाजार बंद आहेत. तसंच चाळीसगावचा बाजारसुद्धा बंद आहे. अ, कृषी उत्पन्न समिती मार्केटला बाजार भरत नाही. पण कसं आहे, आता शेतकऱ्यांना अडचण असते, व्यापाऱ्यांना पण अडचण असते. मग त्यासाठी ते आता जो हा जो बाजार आहे हा बायपासला बाजार भरत आहे. तर आपण तुम्हाला छोटू शेठ यांच्या दावणीच्या लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ वगैरे दाखवतोय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
असं आहे. नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगितलं का?
नानासाहेब गायकवाड.
नानासाहेब गायकवाड.
गायकवाड,
तुमचं नाव? नानासाहेब गायकवाड.
हा, मी ज्ञानेश्वर गायकवाड.
तुमचं सांगा दादा.
ज्ञानेश्वर गायकवाड, अरुण गायकवाड.
ज्ञानेश्वर गायकवाड. तुमचं? अरुण गायकवाड. तिघं आलेले, अमर अकबर अंतुने आलेले आणि यांचे बैल देऊन आपण एक्क्याऐंशी बोललो, पण मुलाचा शब्द गेला एकावन्न हजार रुपयाचा.
हां हां, बरं बरं.
हा बर दादा बोला तुम्ही.
घ्या द्यायचे पलटीचं थोडा घ्या
ही जोड बघा मित्रांनो.
असं आहे का?
द्यायचं बोला, सोडून द्या.
पलटीचं पलटीचे आम्ही सांगतो दीड लाख रुपये मग.
ते एक पस्तीस म्हणते तुम्ही दीड.
हा बर ठीक आहे, बोला चला.
मला तुम्ही लय तुमचा विचार नाही घालला का आता?
बर तू बोल बाबा. बरं ठीक आहे, तू बोल बेटा.
आम्ही पंचावन्न हजार सांगितले.
बर ते बैल कुठे आहे दाखव.
दाखव.
बदल्याचा व्यवहार आहे,
हो हो,
हा,
असं शेतकऱ्याला परवडत नाही, बदल्यावरच परवडतं शेतकऱ्याला.
हे बैल दाखवा ते.
बरं बरं बरं.
हे बैल आहे.
हे पोळे. बरं बोला दादा, गायकवाड दादा.
आम्ही आम्ही पंचावन्न हजार सांगितले, तुम्ही सांगा एक घ्या द्यायचे सोयी.
वरदाला पंचावन्न बोलले का?
नाही, पलटी तर नाही, वेगळं ते आपलं आपलं करू.
बरं आता तुम्हाला पलटी करायची आहे ना?
तर नाही, पल पलटी नाही होत आपल्या.
मग असं यावर होत नाही. आम्ही एक पस्तीस सांगितले मग त्यांचे.
हा, एक पस्तीस.
हा अच्छा पंचावन्न लाखाला नका मागू. हा असं टिंगल करून नका मागू.
ते या नाही, टिंगल नाही होत.
हा माल बघून मागा, माल बघा. क्वालिटी ब्रँड माल आहे. एक नाही देत पंचावन्न हजाराला. वासरं बी ना दोघं एक शिक्का ना एक जात ना, कुठं गोम नाही बट्टा नाही भवराने. वासरं पहिले पहिले वासरं बघा गायकवाड. हा वासरं बघा अगोदर. आहे का कुठं निकूब आहे? कुठं आहे का गोम बट्टा भवरा एक अंडा खानपासोळ आहे का कुठं? बाळू आणि बाळू आहे दोघं बी. एक दात एक शिक्का. या इकडे वासरं गेले असे. पहा वासरांची झलक, पहा वासरं बघा. अगल बेटा त्याला बस राहू दे उभे असे. या इकडे या, पुढे या. अरे द्या नोट द्या. मग ते म्हणतोय जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
नाही, आपल्याला घेणे आहे फक्त ते हिशोब
घ्यायची आहे मनापासून. बरं त्यांची इच्छा आहे मनापासून घ्यायची दादा. सोडा.
घ्याय द्यायचे सोयी सांगा.
बरं बोला बरं.
साठ हजार.
आता आम्ही डायरेक्ट कस काय सांगून द्या, आम्ही एवढे दांडगले माणसं आहे का?
दानगल म्हणजे म्हणजे आपला यावर करायचा आहे का दानगल?
तुम्ही तुम्ही यावर बोलता लांब पासारा मागून ठेवलं थोडं सांग.
बरं, मी काय म्हणतो, पंचावन्न हजार रुपये बैल देऊन सांगितले, बरोबर?
हा सांगा.
बरं दादा, दोन मिनिटं या पुढे, हात सोडा बरं.
हात सोडा, हात सोडा.
बरं, तुम्ही बोला, आम्हाला पंचावन्न हजार रुपये बैल देऊन दिले नाही. तुम्ही एक शब्द बोला, कशात आपल्याला व्यवहार करायचा आहे, मनापासून आम्ही एवढे देणार आहे.
हा
मला पटलं मी देईल, तुम्हाला पटलं तुम्ही घ्या.
बैल देऊन नाही, असेच सांगतो आम्ही डायरेक्ट.
आम्ही डायरेक्ट व्यवहार करायचा आम्हाला बैल आमचे आम्ही शिकून टाकू.
हा हा
बर, असं आहे का? बरं चला, एक लाख पस्तीस हजार बोललो, एक लाख एकतीस हजार रुपये द्या बैलांचे. बोला.
एक तीस, आम्ही साठ सांगितले.
साठ हजार बोलले, तुमचे बैल देऊन साठ हजार तुम्ही बोलले, असे डायरेक्ट मोकळं
हम्म. नाही ते असं डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट. हा बैल देऊनचा विषयच नाही इकडं, असा विषय.
असं आहे का? बर ठीक आहे, त्यांची इच्छा आहे
हा
व्हिडिओ व्हिडिओ करून घ्या तुमचा असा.
बैल नाही द्यायचे, फक्त हा फक्त एकसठ हजारला असे द्यायचे, मागू द्या.
हा आमचे एकसठ.
हा, आणि बैल देऊन किती देणार?
ते बैल बाजूला ठेवणार तुम्ही दर्शक,
बैल विषय नाही ना.
बाजूला ठेवता.
म्हणजे आमचं हे घेतो मग तुम्ही आमचं घ्या
अरे पहिलं बैल धावलेच कशासाठी?
तरी चालतं, पण ते आमच्या बैल तुम्ही किंमतच नाही करा ना, तुम्ही द्यायला
असं असं असं.
त्यांना बैल नाही द्यायचं समजा असणार दादा.
लगेच आपले बैल
पैलवान त्यांनी अगोदर बैल दाखवले, बैल देऊन आपल्याला व्यवहार करायचा आहे बा, असा विषय.
हा ना, हा पहिलं बोलणं बोलणं झालं.
तर तुम्ही ऐका ना, ऐका ना, तुमची किंमत लागत नाही ना. आम्ही बोललो पंचावन्न एकावन्न हजार बोललो, तुम्ही एक शब्द बोला असं म्हणतोय आम्ही.
बाजारात आहे भाऊ, समोर फोन कर, तुम्हाला नंबर टाकतो, बोलून घ्या.
तुमचंही धकल माझंही धकल, हा विषय
त्यांना अशी घ्यायचे पैसे ना.
असं. बर दादा, बैल देऊन पाच हजार म्हणताय ते, काही
हम्म हम्म. बैल देऊन पाच हजार.
हा बस एवढं होऊ शकतं.
विषय नाही, बोलू द्या. हा हे बघा, अपेक्षा कोणाचीच पूर्ण झाली नाही दादा.
हा नाही तुमची कुठं उरली, तुम्ही नाही सांगा.
गायकवाड साहेब, मला वाटतं मला पन्नास पाहिजे, तुम्हाला वाटतं मला फुकट पाहिजे.
बैल देऊन
देणारा घेणाऱ्याचं मन एकदम समाधानी पाहिजे तरच व्यवहार होतो, नाही तर असं असो आहे ना, मग टवटवी दे तुम्ही.
आमचे चेहरा किती टवटवीत हसते अजून बी, त्याचे काही बैल देऊन पाच हजार रुपये देता तुम्हाला.
हा, हे शिवऱ्याचे पैलवान आलेले,
पहा
बरं बरं.
शिवऱ्यावरून आलेले पैलवान. दादा तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश मुठ्ठी
मुट्टे, मुट्टे साहेब पण आलेले.
मुठ्ठे
दादा तुमचं नाव?
शिंदे
प्रकाश शिंदे.
शिंदे.
हा, हे शिवऱ्यावरून आलेले. शिवर म्हणजे घाटावर. हा हा,
असं आहे का? हो,
कन्नड शेवळे.
कन्नड शिवरे.
कन्नड शिवराई.
हा, कन्नड शिवरे. हो ना, मग म्हणून तर ते थांबले
असं आहे का? दरेगाव बाडोजी
हा आम्ही सोयरेच आम्ही.
तुमच्या भागातले. आम्ही खानदेशी, आम्ही खानदेशी.
ते तुम्ही म्हणा, पण आमचं नाव आम्ही तुम्हाला ओळखत नाही काय?
मग मग ओळखता ना, ओळखता.
आम्ही पहिले आम्ही तुमचे पहिले पाहायला
इकडे होणार आहे.
इकडे उलटा नका जाऊ ना.
परत या रे वासरा. आणा इकडे, आणा आणा इकडे, आणा. दोन दोन दादे निकू बे दोघं वासरा.
हो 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 हो.
गाडी चालत नाही ना.
अरे चारे उभा गाड्याला पळता ते वासर. बर दादा या इकडं गायकवाड दादा.
हा नाही आम्ही आपले आपले
बरं पंचावन्न एकावन्न पंचेचाळीस.
नाही काहीच नाही,
बरं बोला. बरं काहीच नाही.
तोंडानं बोलणं बी पाच झालं.
हे पाच म्हणजे पन्नास का पाच?
नाही पाच हजार पन्नास नाही पाच.
फक्त पाच.
हा
हे बोट पाचच असतात दादा, हे बोट दहा बी आहे आणि वीस बी बोट बी आहे.
पाच हजार
दोंडा बोला ना, दोंडा बोला ना.
हा तोंडानं बोला.
नाही पाच आपली बैल जोडी देऊन पाच हजार रुपये घेऊ.
या पुढे या. तुमचं नाव सांगा.
तुमची बैल कुठे आहे?
नानासाहेब गायकवाड.
पूर्ण पूर्ण नाव सांगा.
नानासाहेब आजीनाथ गायकवाड.
नाना
साहेब
नानासाहेब आजीनाथ गायकवाड.
नाना साहेब आजीनाथ गायकवाड.
बागेनाथ
गायकवाड.
हे कोणतं गाव तुमचं?
दरेगाव पाडळी,
दरेगाव पाडोळी,
दरेगाव पाटाळी, तालुका खुलताबाद,
कन्नड.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
हा, हे संभाजीनगरहून आलेले.
हा
आपण त्यांच्या मनापासून धन्यवाद, अभिनंदन करतो. आणि शिवराम पैलवान पण आलेले. सगळे मंडळी आपली, त्यांना फार महत्वाचा विषय एक सांगतो, त्यांना मनापासून वासरं घ्यायचे,
हा
हम्म हम्म
पण त्यांना असं वाटतंय का आपलं बैलांवर फक्त आपल्याला व्हायला पाहिजे बा असं.
व्यवहार व्हायला पाहिजे.
आणि माझी इच्छा आहे का मला पन्नास एकावन्न पाहिजे, ते म्हणते पाच दहावर यावर होणार आहे.
लय अपेक्षा मोठी आहे.
बरोबर.
हा, अपेक्षा कोणाचीच पूर्ण झाली नाही दादा.
तुम्ही लय मोठी करता
बरं बोला बरं.
बैल खिलारीची का?
नाही.
खिलारी बैल आहे, सोडा हा सोडा हा सोडा.
कोणते बैल कुठे?
चला बोला.
बैल कुठे?
फोटो मध्ये बैल.
असं आहे का? फोटो
तुम्हाला बैल पण दाखवतो, दा बघून घ्या वाटल्यास तर बैल. पहा बैल.
चांगले आहे.
तुम्ही लय लय पा पा नाही, आपली अपेक्षा तेवढी इन्कम काय आलं नाव ठेव तुमच्या वस्तूला.
बर बोला.
ते वचत नाही तर त्याला करू ना फायदा एवढं.
आम्हाला नाही भेटायचं, आमचं व्यवहार नाही.
चला कुठं
हुंड्यातच मोडून राहिले ते. कोणतं पसंत करून काय फायदा आहे आता?
हुंड्यातच मूड राहिले, हुंडा
हुंडा
हुंड्याचा मोठा
द्यायला पाहिजे.
नाही भेटत ना, हुंडा बी नाही भेटत आता,
दहा वर्षाचा झाला दादा.
साठलं साठलं
हुंडा भेटत नाही ना.
हा, ते बैला बैला घेऊन घेऊन आला तो. हा, ते काही इथे बैला घेऊन घेऊन आला, बैला घेऊन उकरचे वासरा घेऊन चाललाय तू फक्त एक.
साठलोट व्हायला नाही ना आपलं.
हा, हे टाकतो का ते टाकतो? काय रे भाऊ?
कसं आहे, आपण आपलं जमलं एवढं तर असं राहतं.
वासर बी ना, वासर बी वासर बी दोन दोन दात आहे, दोन दोन दात. या इकडे.
काय इकडे ते काय
छोटू भैया
या इकडे.
नाही, ते मालक नाही म्हणते, बस म्हणते मालक.
पाहून घ्या, बोलून घ्या कानावर.
हे काळो आणि बाळो ते राम आणि श्याम चारी वासरे, दोन दोन दात वासरे.
रामश्याम.
उभं करा, पुढे घ्या. हे बघा, हे राम आणि श्याम, हे काळो आणि बाळो.
रामश्याम. काळू बाळू.
हो, दोन दोन दात वासरे. टॉप क्वालिटीचे वासरे आणलेले. चला दादा.
काय मी काय करू?
दादा त्यांचा विचार झालेला आहे, सल्ला करून आलेले.
हा हा बरोबर. आता थापच मारा मग तुम्ही पण.
बघू बघू आता कुस्ती कोण मारता.
<laughs>
पैलवान आलेले सोबत, पंच आलेले.
व्यापारी बारी कुस्ती कधी बी.
पंच पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हा.
पंचांनी जो निर्णय दिला तो आपल्याला मान्य राहील. बर दादा, तुमचे पाच आणि दहा खोटे, माझे पंचेचाळीस खोटे.
हम्म हम्म
गायकवाड साहेब बोला, तुम्ही व्यवहार करायचा आहे मनापासून, तुम्हाला बोनी तुमच्या हाताची आहे.
त्यांचं म्हणणं पैसा बोला.
काय बदला आहे का?
पैशाना.
हम्म बैला विषय नाही.
बर, एक लाख तीस हजार
काय म्हणतो पाच
पासष्ट हजार मागणी झाली.
पासष्ट.
हे एकदम जवळ आले. फायनलला तीन वेळेस खेळावं लागतं दादा.
हा मग खेळू ना हजार हजार.
हा, तुम्ही एकच वेळेस खेळलेले, फायनलला अजून भरपूर टाइम आहे.
दादा तुम्ही सांगा, तुम्ही बोला. असं आहे, जवळ यावं एवढं पासष्ट ला आणि ऐंशी ला घ्यायला बी नाही दादा.
मागू द्या, मागू द्या बेटा,
नाही ना, ते
मागू द्या.
जो कमी मागतो तोच घेतो.
आम्ही त्यांचे वीस म्हणून पाहुणे आले.
मागू मागतो तो घेतो बाई.
हा हा बरं दादा, एक लाख एकतीस हजार, एक लाख तीस हजार, एक लाख पंचवीस हजार. बरं बोला बरं.
तो आम्ही चाळीस सांगायला पाहिजे, आम्ही चुकलं ते.
बोला हो, बोला ना.
बोला.
पासष्ट हजार सांगितले आम्ही, तुम्हीच सांगा.
बरं, पासष्ट ला मागताय त्यांचे, बैला देऊन पासष्ट हजारला मागताय.
तुमची इच्छा. नाही हो. असं नका बोलू.
बोलू द्या. मातीचे तर आहे का नाही? मातीचे तर आहे का नाही तुमच्याकडं?
मातीचे बैल आहे.
हा, दोन मातीचे बैल तिथे गाडी येईल ना सोडायला, तिकडनं ते टाकून द्या त्यांना, चारा पाणी लागणार नाही.
लागणार नाही.
पोळा पुंजण्यासाठी मातीचेच बैल लागतात. कोण चालू आहे त्याला?
हे नाही महिने.
हा, हे तर आहे, पण हे जज हे वकील आहे, पण जजची गरज आहे त्यांना, जज भेटत नाहीये. जज जर चांगला भेटला ना, सरकारी वकील मजबूत, तर कामच होईल.
ठामपणे कारभार राहतो.
सत्तर हजार.
एकाहत्तर.
हा, त्यांचे बादजवळी आले.
बरं बरं.
बादजवळी म्हणजे एकदम जवळचं नातं आहे.
हां हां.
हा बर दादा, इकडे या. बर, यांची अपेक्षा आहे फक्त बैल देऊन पाच हजार आणि असं जर केलं तर एकाहत्तर हजार, बरोबर?
हां हां.
बैला विषय नाही आता, बैलाच विषय नाही.
पासष्ट. बैलांचा नाही विषय का?
बैला विषय मिटला बा.
त्यांच्या गाडी बैल, त्यांच्या बैला विषय
नाही
बरं
गेला.
विषय संपला.
चला, रोखणीच करा दादा, बोला
बर
हा, रोखणीची बोला.
बरं.
बर, ठीक आहे, चला बोला.
गण हात लांबच मन मोकळे काढ.
सांगितलं त्यांनी आता.
एक लाख वीस हजार. हा, या इकडे या जज साहेब, ओके, पुढे या. द्या त्यांच्या हातात.
आता आता
अहो आद्या, तुम्हाला पडलं तर यावर करा.
अरे घाबरू नका एवढं.
हे आलेले, आता व्यवहार होणार आहे. हे बघा, आता बघू कितीला व्यवहार होतो.
द्या दादा, तुमचं बी हात द्या एकदा. हा, एक
हा, हे बघा, तुम्हाला परवडलं तरी घेणार आहे.
एकदा आम्हाला सांगा आणि मग थापा.
तुमचे बी एक लाख जाऊ द्या, एकवीस जाऊ द्या,
बर, हा,
पटकन घ्या फोन.
तुमचे बी एकाहत्तर जाऊ द्या, एक्क्याऐंशी हजार शिव अकरा द्या.
बर दादा, एक्क्याऐंशी हजार रुपये.
पहिले जाऊ द्या. द्या, जाऊ द्या.
हो, जिल्हा ले जा, जिल्हा ले जा जोडी.
घाबरू नका.
द्या.
एक्क्याऐंशी ला ऐंशी ला देत नाही. वासरं वासरं होणार आहे पुढे रे.
जा भाऊ, तुम्ही बी आता घोडी बिडी घ्या म्हणा एखादी.
ऐंशी ला एक्क्याऐंशी ला देत नाही, घाबरू नका गायकवाड साहेब. हा, बघा बच्चे बघा.
पुऱ्या बाजारात.